नमस्कार मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचं काळीज पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा उद्या होणाऱ्या मायणी मैदानामध्ये पळणार आहे का, हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, भव्य दिव्य ओपन bailgada sharyat मौजे मायणी मंगळवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी मायणी वडूज रोड या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgada sharyat मैदान मित्रांनो होणार आहे. बऱ्याच दिवसानंतर हे ओपन bailgada शर्यतीचं मैदान मित्रांनो ठेवण्यात आलेलं आहे. कारण आपण पाहत आहात अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी जवळपास एखादं एक बैल मैदानच मित्रांनो होत आहेत. त्याचाच विचार करून आयोजकांनी ओपनच्या बैलांचा विचार करून हे मैदान मित्रांनो ठेवलेलं आहे आणि हे ओपनचा थरारा आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बऱ्याच प्रेक्षकांच्या कमेंट देखील मित्रांनो येत होत्या की सर्जा अजून किती दिवस आरामावर राहणार आहे, सर्जाला जास्त आराम देऊ नका, त्याला कुठल्या तरी एका मैदानामध्ये पळण्यासाठी बाहेर काढता. आपल्याला माहीत आहे मित्रांनो, विठ्ठल नानांनी सर्जाची तब्येत बरोबर नसल्यामुळे बरेच दिवस आरामवरती ठेवलेलं होतं आणि आता या उद्याच्या होणाऱ्या मायणी मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला आपला पंचमहिंदकेसरीचा मानकरी सर्जा हा मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि उद्याच्या या ओपन bailgadi sharyat मैदानामध्ये सर्जा मित्रांनो शंभर टक्के येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो दोन ऑक्टोबर रोजी सर्जाची देखील मित्रांनो बैलपोळानिमित्त भव्य अशी मिरवणूक मित्रांनो काढण्यात येणार आहे. तर ही मिरवणूक किती वाजता आहे मित्रांनो? सकाळी अकरा ते साडे अकरा वाजता ही मिरवणूक मित्रांनो काढण्यात येणार आहे. तुम्ही देखील या मिरवणुकीला शंभर टक्के मित्रांनो आपली उपस्थिती दाखवा. भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी मित्रांनो काढण्यात येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.